पहिल्या कधी आलो नाही पण आजची भेट आयुष्यभर लक्षात आली आणि आपल्याला तर मी दिवस मनात होता तसं मी युवका बोलण्या बोललो पण होत मला यायचं बाबांचा आशीर्वाद भेट आपलं बोलणं मी लक्षपूर्वक ऐकलं आणि त्याच आपण सुरुवातीला जे बोललो कि तुम्ही आता तुमचे शब्द मी वापरतो म्हातार पण स्वीकारायला तयार नाही आजही तुम्ही प्रेरणा देतात आम्हाला माझं मच्या प्रेरणा तरीच म्हातारी होऊ शकत नाही मी येताना एक सरकारी ताफा गेला तसे जयंतराव तुमचे सुभाष कमीचे नेते होते महत्वाचा मुद्दा काय की जिंकलेले सुद्धा इथून येते आणि आम्ही हरलेले सुद्धा इथे येतोय थोडक्यामध्ये या निकालावरती ना हरलेल्यांचा विश्वास आहे ना जिंकलेल्यांचा विचार आपण जिंकलो कसं आणि आम्ही हरलो आम्हाला धक्का बसला आणि हरलो कसा याचं कारण स्पष्ट आहे की जे आता आमच्याकडनं आपण बोलवून घेतलं की सत्य जयते आता सत्ता आणि त्याच्या विरोधात आपण उभे राहिलेलो ठीक आहे आताची सुरुवात आहे या एवढ्याश आंदोलनाने काय होणार असं जर कोणाला वाटत असेल तर वनवा पेटवाले फिरवी फक्त कारूत असते की फिरवी पैशाचा अभाप वापर झाला हे आपल्याही कानावती आलं आमच्यापैकी काही म्हणजे सगळ्यांनी तो व्हिडिओ तर बघितला विनोद तावडेंचा योजनांचा भरपूर पडणारा पाऊस पाहिला थोडक्यात के काय केलंय सरकारने योजनांचा अनिश्चित देऊन आपलं सत्तेचं ऑपरेशन पूर्ण केलं महत्वाचा मुद्दा हा असा एक नाही एक अनेक मुद्दे आहेत त्यातला ईव्हीएम हा एक महत्वाचा मुद्दा आहेच आणि म्हणून मी बघा जो उल्लेख केला की जिंकलेले सुद्धा हारल्यासारखे येतात आणि हारलेले सुद्धा जिंकल्यासारखे याचा आहे ह्याला एक कारण नक्कीच एक साधा प्रश्न माझा असा आहे जयंतराव आपण तो मुद्दा घ्यायला पाहिजे आपण माध्यमातून इतर कोणती माहिती मागवू शकतो पण बाबा आज आपला तुम्ही अडचण करून दिली अगदी सुरुवातीला एक दोन वेळा मी तसं मतदान केलं बॅलेट पेपरवरती लोकशाहीमध्ये माझं मत कुठे जात आहे हे मला शेवटपर्यंत करण्याचा अधिकार तुम्ही आज माझा काढून घेतलाय मग कोणीतरी की तिकडे तुम्हाला ती रिसिप्ट दिसत नाही का रिसिप्ट दिसते बरोबर आहे मग ती रिसिप्ट दिसल्यानंतर किंवा काय त्याला म्हणायचं व्हीव्हीपॅटवरची ती दिसल्यानंतर जेव्हा आम्ही पुन्हा फेर मतमोजणीची मागणी करतो तेव्हा ती मोजणी का नाही जात मग व्हीव्हीपॅटवरची जी निशाणी आहे किंवा ज्या ज्या काही रिसिप्ट येतात त्यासुद्धा तुम्ही मोजा ना कारण मी माझं जे काय मत देतोय ते तुम्ही मला तिकडे दाखवत आहे पण आतमध्ये रजिस्टर कसं होतंय हे काही कळत नाही ते कळायला मला मार्ग मिळते आणि यांचे पती यजमान निर्मला सीतारामन यांनी अत्यंत सोप्या भाषेमध्ये सांगितले पलकला की त्यांनी सांगितले की जी काही शहात्तर लाख जवळपास मतं ही शेवटच्या तासात वाढली सरासरी काढली कारण ते मोठे गणितज्ञ नाही एवढ्या शहात्तर लाखांची जर का सरासरी काढली तर प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदान केंद्रात किमान हजार लोकांची रांग पाहिजे मला कल्पना आपल्यापैकी किती लोकांनी शेवटच्या तासामध्ये हजार लोकांची रांग बघितली कुठेही कसं नाही काही नाही आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज एवढं मी पाचवी पेक्षा जास्त राक्षसी बहुमत मिळाल्यानंतर महाराष्ट्रात आनंदोत्सव का नाही सगळ्यांची चेन हे अशी विस्मयकारक काय एवढं राक्षसी बहुमत मिळाल्यानंतर सुद्धा काही जणांना शेतात पूजा अर्चा करायला जावं का लागतंय राजभवनावरती जायला पाहिजे आम्ही तर गेलो होतो आमचं तर काय आम्ही पंचवीस वीस वर्षे एकमेकांच्या विरोधातच लढलेली माणसं होतो पण जेव्हा आमची महाविकास आघाडी झाली तेव्हा पहिल्या प्रथम तेव्हा तर काय राष्ट्रपती राजवट लावली होती आज कोणी दावा केलेला नाही विधानसभेची मुदत संपून गेलेली आहे तरी राष्ट्रपती राजवट का झाली गेली नाही या सगळ्या प्रश्नाचं उत्तर कोणाकडेच नाही आणि एवढं बहुमत मिळाल्यानंतर सुद्धा राजभवनावरती जायच्याऐवजी लोक शेतात का जातात अमावस्याचा मुहूर्त का घेतात अजूनही दावा का केला जात नाही हा महत्वाचा प्रश्न म्हणजे यांची थोडक्यामध्ये यातनं मानसिकता कळते की यांना याचं असं कधी वाटलं नव्हतं त्याच्यामुळे मुख्यमंत्री कोण होणार मंत्रिमंडळात कोण येणार याची काहीच तयारी नव्हती आणि ती नव्हती म्हणून आता जसं जागा वाटपामध्ये वेळ लागतोय तसं या सगळ्या वाटपामध्ये वेळ लागतोय असो मला असं वाटतं आज मी मुद्दामून आलो आपला आशीर्वाद घ्यायला कारण कोणीतरी आम्हाला एक वडील धारक पाहिजे की तू कर्तव्य बनवण करतोय तू कर्तव्य चुकीचं करतोय आणि ते काम आपण केलेलं आहे फक्त आता एक विनंती माझी आहे मला वाटतं सगळ्यांची विनंती तीच असेल की आता आपण आत्मप्लेश करून घेऊ नका हा हा आत्मप्लेश एकट्या आपल्या एकट्या व्यक्तीचा नाही हा आत्मप्लेश आपल्या देशाचा आहे आणि जर बाबांसारखे अनुभवी तपस्वी माणसं त्यांना हे सगळं पटत नाही एवढ्या वर्षांचा सगळ्या त्यांचा एकूण कारकिर्दीचा अनुभव बघितल्यानंतर असं कधीच घडले नाही असं असा माणूस जेव्हा सांगतो तेव्हा आपण पुढे जाणार होत की नाही त्या नुसतं त्यांना भेटायचं आपण इकडे संविधान वाचवलं पाहिजे भारत माता कि जे आहे वांदे आणि हमस एक आहे नाही हमस एक आहोत तर ते एक आता संपूर्ण देशभर दिसलं पाहिजे संपूर्ण देशभर दिसलं पाहिजे ना नाहीतर ह्या अशा आंदोलनाला लोक म्हणतील आहे केलं आंदोलन पुढे काय तर हे जनतेसाठी हे आंदोलन आहे आणि माझं तर माझ्या जयंतराव आपण आपल्या महाविकास आघाडीकडनं पूर्ण राज्यभर आंदोलन केलं पाहिजे पूर्ण राज्यभर हो बोला किती लोकांना जाना ज्यांना वाटते की नाही मी मत दिलेलं आहे बरोबर दिलेलं आहे दिले ते येणार ना नाही पण ज्यांना वाटते की नाही काहीतरी गडबड झाले ते आपल्यासमोर येतील आणि अशी लोक जेव्हा रस्त्यावरती येतील आणि मोठे जनआंदोलन निर्माण होईल त्याच वेळेला खरं आपलं जे महात्मा फुलेंचं म्हणणं आहे की सत्यमेव जयते हे सत्य वाचवणं हे केवळ आणि केवळ आता जनतेच्या हातात आहे आणि मला खात्री आहे महाराष्ट्र हा असं काही लेचापेचा नाहीये लेचापेचा नाहीये तो सुरांचा वीरांचा साधू संतांचा सा सगळ्यांचा आहे आपल्यासारख्या क्रांतिकारकांनी सुद्धा त्याच्यामध्ये भाग घेतला आपल्यासारख्या समाज सुधारकांनी भाग घ्यायचा त्याच्यामध्ये तर असा हा महाराष्ट्र देशाला दिशा दाखवण्यासाठी पुढे आला राहणार नाही हा मला विश्वास दद आहे आणि याच्यासाठी शिवसेना म्हणून जे काय करायचं ते आम्ही करूच पण मला खात्री आहे आमचे महाविकास आघाडीचे सहकार्याचे जयंत विषय आलेलेच आहे ते सुद्धा आणि काँग्रेस सुद्धा लोकशाही वाचवण्यासाठी राष्ट्रवादी आरक्षण राहणार नाही सगळ्यांना परत धन्यवाद देतो आणि बाबा माझी सगळ्यांच्या वतीने विनंती आहे की आपण आता जेवढा त्रास करून घेतला तेवढा पुढे बाकीचं आंदोलन आम्ही घेतो पुढे तुम्ही आता कृपा करा आणि जास्त त्रास करून घेऊ नका मनापासून विनंती करतो आणि मला असं विनंती विनंतीपेक्षा मी हट्ट करतोय आपल्याकडे हट्ट करतो आणि कृपा करून आपण आता उपोषण सोडावं मी हे काही ठरवून आलेलो नाही हे मी इकडे आल्यानंतर बोलतोय माझी विनंती मानतील अशी मला आशा किंवा खात्री आहे सगळ्यांना धन्यवाद देतो जय हिंद जय महाराष्ट्र आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका